मिरजेत गुरुवारी दुपारी स्टेशन रोड येथे असणाऱ्या अफगाण दरबार हे हॉटेल काझी गटाच्या तरुणांनी फोडलं आहे. व्यावसायिक वादातून या हॉटेलची तोडफोड करण्यात आली होती. यामध्ये हॉटेल मालक समीर कुपवाडे याला आणि त्याच्या कुटुंबाला मारहाण करण्यात आली होती आणि या प्रकरणी समीर कुपवाडे यांनी गाझी गटातील 40 ते 50 जणांच्या विरोधात तक्रार दिली होती. पोलिसांनी या सगळ्यांच्या विरोधात मारहाण, तोडफोड आणि दरोड्यांसारखे गंभीर गुन्हे दाखल केले होते आणि यामध्ये काझी गटातील 3 जण जखमी झाले होते. त्यांच्यावर मिरज शासकीय रुग्णालयात उपचार सुरू होते. शुक्रवारी या प्रकरणी पोलिसांनी मतीन काझी, मोहिद्दीन काझी आणि बिलाल काझी या तिघांना अटक केली आणि याबाबत काझी गटाच्या वतीनं बिलाल काझी यांनी परस्पर विरोधी तक्रार दिली आहे. यात समीर कुपवाडे यांच्यासह 6 जणांनी मागील भांडणाचा राग मनात धरून बिलाल आणि मतीन काझी यांना धारदार हत्यारानं मारहाण केल्याची तक्रार दाखल केली आहे.